सुटला, ज्या दुसऱ्या सीमित सुद्धा 9 गाड्या आहेत आणि 9 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. मधलं रान आलं. आता शेवटच्या क्षणी कोण निकाल घेणार? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारले? लढत झाली. आलेले होते वावरेकर, त्याच्या पाड्याला होते राजापूरकर आणि खाल्ल्या अंगाला होते खांडोजकर. निकाल गेला हाही थर्ड अंपायर कॅमेरमनखड मुरला पाकड.
लागली का?
घ्या सेमी 3 लावून घ्या. सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1चा निकाल. नवीन खरेदी, पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात फायनलसाठी पात्र ठरला ज्योतिर्लिंग प्रसन्न मनस्वी सुशांत भैया पवार बाळ्या ग्रुप खंडस यांचा ब्लॅक टायगर बाळ्या आणि चित्त ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत नागो मधने राजापूर ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक.